तर नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ जे आहे त्याचं मंडळाच्या आदेशानुसार पाच फेब्रुवारीपासून ते सगळे ऑनलाईन डाटा एंट्रीचे कामं जी होती ते तालुका स्तरावर बंद करण्यात आली होती. आता ती कामं चालू झाली आहेत, म्हणजेच बांधकाम कामगार आपली नोंदणी, नूतनीकरण आणि लाभाचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरू शकणार आहेत. अर्ज भरल्यानंतर जी कागदपत्र आहेत ती घेऊन तुम्हाला पडताळणीसाठी आपल्या सोयीची तारीख निवडायची आणि सहा फेब्रुवारीपासून या तारखा म्हणजे आज पर्यंत म्हणजे डाटा एंट्री आजपर्यंत बंद होती, आज बंद केली आहेत आणि उद्यापासून मित्रांनो उद्याच्या सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून ह्या तारखा निवडण्याची सुविधा दिलेली आहे. निवडलेल्या तारखा तुम्ही मूळ कागदपत्रे घेऊन सुविधा केंद्रावरती हजर राहायला लागणार आहे आणि ठरलेल्या तारखेला त्याच्या ठिकाणी हजर न राहिल्यास तुमचा अर्ज हा नामंजूर करण्यात येणार आहे. हे या महाराष्ट्र इमारत व बांधकाम काम कल्याणकारी मंडळाने इथेही नोटीस दिलेली आहे. लाभाच्या कागदपत्रांच्या पडताळणीसाठी जागा आणि तारीख जी निवडायची आहे त्यामध्ये इथं दिलेलं आहे की तुम्ही तारीख अगोदरच घ्यायची आहे आणि जर काही कारणास्तव तुम्ही जर ती तारीख नंतर लिंक नंतर तुम्ही रद्द केला तर ती कामगार तुम्ही जे भरलेलं आहे त्या लाभाच्या अर्जाच्या कागदपत्रांच्या पडताळणीसाठी दिलेल्या लिंकवरून चेंज क्लेम अपॉइंटमेंट डेट हा ऑप्शन निवडायचा आहे आणि परत तुम्ही तुमची नवीन तारीख घेऊ शकताय. तुम्हाला तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती एक ओटीपी येईल. ओटीपी पडताळल्यानंतर तुम्हाला ज्या लाभाच्या अर्जाची तारीख बदलायची आहे त्याची पोचपावती क्रमांक भरायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही नवीन दिनांक घेऊ शकताय आणि हा अर्ज सिस्टीममध्ये तुम्ही सबमिट करू शकताय. मित्रांनो, यासाठी जर काय करायचं हे तुम्हाला माहीत असेल तर आपण एक सगळ्यात बेसिक माहिती आहे मी तुम्हाला ती देतो. ही जे आहे म्हणजेच Maharashtra building and other construction workers welfare मंडळ म्हणजेच आपण जे कामगार कल्याणकारी मंडळ म्हणतोय किंवा इतर बांधकाम कल्याणकारी मंडळ म्हणतोय तर हे ते आहे. तर इथं कसं केलेलं आहे की तुम्हाला जर नवीन रजिस्ट्रेशन करायचे, बांधकाम कामगार म्हणून जर तुम्हाला नोंदणी करायची असेल तर इथं नवीन नोंदणीसाठी ही ग्रीन कलरची विंडो दिलेली आहे आणि इथं तुमचा आधार नंबर टाकायचा, मोबाईल नंबर टाकायचा आणि प्रोसीड टू फॉर्म करायचं. मित्रांनो, हे असेल हे नवीनसाठी आलं, पूर्णपणे जे नवीन करणार आहेत त्यांच्यासाठी. त्यानंतर तुम्हाला एखादी स्कॉलरशिप, एखादी योजना, मग ती कोणतीही असो, त्यानंतर मुलींच्या शिक्षणासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी किंवा बांधकाम कामगाराच्या स्वतःच्या शिक्षणासाठी, लग्नासाठी, तसेच आपल्या पत्नीच्या डिलिव्हरीसाठी, ह्या सगळ्या गोष्टींसाठी जर तुम्हाला या ह्याच्यात जर अर्ज भरायचे असतील तर तिथं तुम्हाला अप्लाय फॉर क्लेमवर क्लिक करायचं आहे आणि इथं तुम्ही क्लेमसाठी अप्लाय करू शकताय. इथं न्यू क्लेम करायचं, इथं तुमचा registration नंबर टाकायचा, प्रोसीड टू फॉर्म करायचं आणि तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे आणि ह्याची तुम्हाला म्हणजे जे काही योजना असतील त्यासाठी तुम्ही अर्ज करू शकताय. तुम्ही आधी कामगार बांधकाम कामगार म्हणून नोंदणी केली पण एक वर्ष झाले आणि ती नोंदणी तुमची रिजेक्ट झाली किंवा ती नोंदणी तुमची म्हणजे एक्सपायर झाली तर तुम्हाला रिन्युअल करायचं तर एक रुपया भरून तुम्ही रिन्यू करू शकताय. पण ते रिन्यू करण्यासाठी जी प्रोसेस आहे ती इथं तीन नंबरचे जे बरोबर टिक केलं आहे त्यामध्ये तुम्हाला हा टिक करायचं आहे. त्यानंतर इथं न्यू रिन्युअल आणि किंवा अपडेट रिन्युअल करायचं आहे. तर तुम्हाला नवीन रिन्युअल करायचं आहे, इथं तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा, प्रोसीड टू फॉर्म करायचं आणि तुम्हाला हा फॉर्म तुम्ही रिन्यू करून घेऊ शकताय. आणि त्यानंतर तुम्ही हा रेग्युलर मग बाकीच्या सगळे क्लेम्स वगैरे करू शकताय. त्यानंतर मित्रांनो change appointment date for claim असं जे आहे त्यामध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं रजिस्ट्रेशन नंबर टाकला आणि तुमची प्रोसीड टू फॉर्म केला तर तुम्हाला जुन्या तारखे, मी मगाशी वरती तुम्हाला इथं वाचून दाखवलं तशा पद्धतीनं, जर तुम्ही इथं एखादी तारीख घेतली आणि तुम्हाला ती तारीख नको आहे किंवा तुम्हाला जायला जमलं नाही तर तुम्हाला ती जर चेंज करायची असेल तर चेंज क्लेम अपॉइंटमेंट डेट हे करायचं आणि इथं जाऊन इथं तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर टाकून फॉर्ममध्ये प्रोसीड करायचे. इथं तुम्हाला तुमचा एक्नॉलेजमेंट नंबर टाकून गेट क्लेम डिटेल्स टाकायचे. त्यानंतर तुम्हाला इथं W F C visiting date येईल, ते तुम्ही जुनी तारीख असेल आणि तुम्हाला चेंज करायची असेल तर बदलण्यासाठी तारीख इथं तुम्हाला ते येऊन जाईल. मित्रांनो हे सगळी माहिती तुम्हाला Nokari Baghaच्या अशा युट्यूब चॅनलवरती बघायला मिळते. जर तुम्हाला असेच व्हिडिओ पाहिजे असतील, प्रत्येक आपण याच्यामध्ये प्रत्येक क्लेम कसा करायचा हा सुद्धा फॉर्म आपण जसं जसं कस्टमर्स येईल तसं आपण दाखवत जातोय. तर तुम्हाला काय करायचं नाही, फक्त इथं Nokari Baghaचा जो आपला हा व्हॉट्सअप ग्रुप आहे या लिंकमध्ये येतोय, तर ह्या लिंकवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला आपल्या Nokari Baghaच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करायचं आहे किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण जी लिंक देतोय त्यावर सुद्धा आपल्या Nokari Baghaचे व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, त्यावर तुम्ही जॉईन व्हा. म्हणजे अशाच नवनवीन सगळ्या माहिती तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळू शकते. त्यानंतर आपलं जर ह्या नोंदणी संबंधित काही का प्रॉब्लेम्स असतील, तुम्हाला कसा फॉर्म भरायचा आहे, काय करायचं आहे, जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्हाला फक्त आपल्या या व्हिडिओच्या खाली तुम्हाला कमेंट करायचे आहे आणि मी तुम्हाला त्या कमेंटचं उत्तर देऊन मी तुम्हाला सांगू शकतोय की तुम्हाला कोणती अडचण येणार आहे किंवा कोणती अडचण येते आणि त्याच्यावरती तुम्हाला त्याचा प्रॉब्लेम काय आहे आणि त्याच्यावरचं समाधान काय आहे, हे सगळ्या गोष्टी आपल्याला खाली डिस्क्रिप्शनमध्ये किंवा तुम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये मिळून जातील. ज्या ज्या कमेंट्स महत्त्वाच्या असतील की कॉमन क्वेश्चन्स आहेत, बऱ्याच जणांनी ते ते रिपीट रिपीट करले तर त्या कमेंट्स मी पिन करून ठेवेन, ज्यामुळे तुम्हाला ती त्या आपल्या कमेंट्समध्ये आल्यानंतर ती कमेंट मिळेल. पण तुम्हाला जर काही प्रॉब्लेम वाटत असेल, अगदी लॉग इन पासून कुठल्याही गोष्टीचा प्रॉब्लेम वाटत असेल तर तुम्ही खाली जावा, तिथं तुमचा प्रॉब्लेमला कमेंट करा आणि मी त्या कमेंट्स बघून तुम्हाला मी त्या कमेंटचा रिप्लाय करेन. आणि मित्रांनो ह्याची नोंदणी करून घ्या, ज्यांना माहित नाही त्यांच्यापर्यंत ही सगळी माहिती पोहोचवा, कारण शासन हे कामगारांच्या कल्याणासाठी काम करत आहे आणि यामध्ये खूप चांगल्या अशा इथं जर तुम्हाला ह्याच्या नोंद सोयी बघायच्या असतील की काय काय क्लेम्स तुम्ही करू शकताय तर इथं सगळे दिलेले आहेत. तुम्हाला तीस हजार रुपये तुमच्या लग्नासाठी मिळतील. त्यानंतर बुक्स अँड डेव्हलपमेंटसाठी सेट मिळणार आहे. त्यानंतर कन्स्ट्रक्शन वर्कर टूलसाठी पाच हजार रुपये मिळणार आहेत. तसेच प्रधानमंत्री जीवन ज्योती बीमामध्ये तुमचं रजिस्ट्रेशन होणार आहे. तसंच प्रधानमंत्री सुरक्षा बीमा योजनेमध्ये सुद्धा तुमचं रजिस्ट्रेशन होणार आहे. त्यानंतर तीस हजार रुपये हे तुमच्या लग्नासाठी तुम्हाला मिळणार आहेत किंवा तुमच्या आई वडिलांच्या नावे नोंद असेल आणि मुलांची मुलींची लग्न असतील तर त्यासाठी तुम्हाला मिळणार आहेत. स्किल डेव्हलपमेंट स्कीम आहे जे कन्स्ट्रक्शन वर्कर्सच्या मुलांसाठी चालवण्यात आलेली आहे. तसेच एज्युकेशन जर तुम्ही शिकत असाल अडीच हजार रुपये पहिल्या दोन मुलांना तुम्हाला पहिली ते सातवी पर्यंत दरवर्षी अडीच हजार रुपये आणि पाच हजार रुपये अडीच हजार रुपये आता मिळणार आहेत आणि पाच हजार रुपये हे आठवी ते दहावीला जर तुमचा मुलगा मुलगी असेल तर मिळतात. त्यानंतर एज्युकेशनल असिस्टन्स आहे दहा हजार रुपये पहिल्या दोन मुलांना मिळणार आहेत ज्यांना पन दहावी आणि बारावीला पन्नास टक्क्यापेक्षा जास्त मार्क्स मिळाले. तर हे तुम्ही जर असं तुमच्या शेजारी पाजारी कोणी असेल की ज्यांना एवढे मार्क्स पडलेत पण त्यांना या योजनेबद्दल माहित नाही, तर तुम्ही त्यांना या योजनेची माहिती द्या, हा व्हिडिओ त्यांना शेअर करा, जेणे जेणेकरून त्यांनी हा व्हिडिओ बघून त्यांच्या जवळच्या या के-, सुविधा केंद्रामध्ये जाऊन हा व्हिडिओ भरू शकतील. मित्रांनो, तसेच भरपूर असे क्लेम्स आहेत, दहा हजार रुपये अकरावी बारावीच्या मुलांना सुद्धा मिळणार आहेत. त्यानंतर वीस हजार रुपये दोन मुलांना मिळणार आहेत, फर्स्ट इयर सेकंड इयर किंवा थर्ड इयर डिग्रीचं जर असेल त्यासाठी. त्यानंतर जर, अ, तुमचे, अ, मेडिकल डिग्री किंवा इंजिनिअरिंग डिग्री असेल तर साठ हजार आणि एक लाख रुपयेपर्यंतची ही मदत मिळते. तसेच तुमच्या मुलांनी किंवा तुम्ही जर डिप्लोमा कोर्स घेतला तर वीस हजार रुपये मिळणार आहेत आणि पोस्ट ग्रॅज्युएशन डिप्लोमा कोर्सेस घेतले तर पंचवीस हजार रुपये मिळणार आहेत. त्यास-, त्याचसोबत तुमचे जर पहिल्या दोन मुलांना M S C I T course हा शासनामार्फत फ्रीमध्ये शिकवला जाणार आहे. त्यानंतर हेल्थ केअर ज्या सिस्टीम्स आहेत त्यामध्ये सुद्धा पंधरा हजार रुपये तुम्हाला नॉर्मल डिलिव्हरीसाठी तुमच्या किंवा तुमच्या मुलांच्या जर तुम्ही बांधकाम कामगार नोंदणी केली असेल आणि तुमच्या मुलांना जर, अ, मुलांना किंवा मुलींच्या जे काही डिलिव्हरी असेल तर डिलिव्हरीचा जो खर्च आहे, जर नॉर्मल डिलिव्हरी झाली असेल तर पंधरा हजार रुपये आणि, अ, सी सेक्शन डिलिव्हरी झाली असेल तर वीस हजार रुपये असे या, अ, बांधकाम कामगारांच्या मुलांना मिळणार आहेत. त्यानंतर फायनान्शियल असिस्टंट आहे, वी-, दोन लाख रुपयेचा, अ, एक विमा टाईप आहे की पंच्याहत्तर टक्के जर परमनंट डिसेबिलिटी आली तर तुम्हाला दोन लाख रुपये मिळणार आहेत. तसेच जर, अ, मुलगीवर तुम्ही फॅमिली प्लॅनिंग केली तर एक लाख रुपये नॅशनलाइज बँकेमध्ये डिपॉझिट होणार आहेत त्या मुलगीच्या अठराव्या वर्षी. अ, आणि त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत तुम्ही तुमचे उपचार सुद्धा मोफत करून घेऊ शकताय. तसेच मेडिकल असिस्टंट आहे, सिरियस काही प्रॉब्लेम झाले तर एक लाख रुपयाची सुद्धा ट्रीटमेंट इथं, अ, करता येते मित्रांनो. तसेच हे काही, अ, फायनान्शियल असिस्टन्स स्कीम्स आहेत, या सगळ्या मला वाचून दाखवणं शक्य नाही, तुम्ही या स्क्रीनशॉट काढा, तुम्ही या वाचा. आणि माझं एक साधं मत आहे, जर हा व्हिडिओ तुम्ही एखाद्या अशा गरजू व्यक्तीला शेअर करू शकलात की जे ज्यांच्याकडं खरोखर काही सोर्सेस नाही आहेत पण मुलांना शिकवायचं आहे त्यांना किंवा त्यांना काहीतरी आयुष्यात त्यांना भविष्य काहीतरी घडवायचं आहे, अगदी ते एम एस सी I टीच्या माध्यमातून असू दे किंवा शैक्षणिक ग्रॅज्युएशन डिग्री डिप्लोमा किंवा मेडिकल ज्या काही ट्रेडमध्ये ती मुलं शिकत असतील त्यांच्यासाठी जर काही करायचं असेल तर मित्रांनो हा व्हिडिओ भरपूर जणांना शेअर करा आणि, अ, त्या शेअर्सच्या माध्यमातून त्यांना ही माहिती मिळेल. त्यांनी जवळच्या ई सुविधा केंद्रामध्ये कुठेही असतील, आता मी हा व्हिडिओ सांगलीमधून बनवतोय पण, अ, तुम्ही कुठेही असाल आणि तुम्हाला जर या, अ, बद्दल तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही हे ऑनलाईन या पद्धतीचा अवलंब करा. हा व्हिडिओ जाऊन तुम्ही जवळच्या तुमच्या, अ, नेट कॅफेमध्ये किंवा ई सुविधा केंद्रामध्ये हा व्हिडिओ दाखवा त्यांना आणि हा फॉर्म भरायचा हे सांगून तुम्ही तुमचा फॉर्म भरा. जर आधी फॉर्म भरला असेल आणि रिन्यू केलं नसेल तर रिन्यू करा. तुम्हाला एखाद्या स्कॉलरशिपसाठी तुम्ही ॲप्लिकेबल असाल, तुम्हाला पन्नास टक्केपेक्षा जास्त मार्क पडलेत दहावी बारावीला किंवा तुमचे इंजिनिअरिंग डिप्लोमा ग्रॅज्युएशन मेडिकल जे काही चालू असेल तर तुम्ही ते क्लेम करण्यासाठी फॉर्म भरा. पाच पन्नास हजार रुपये तुमच्या अकाउंटवरती येऊ द्यात, त्याच्यातून तुमचा शैक्षणिक खर्च तुम्ही पूर्ण करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.